हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Manual. मॅन्युअलचा मराठीत अर्थ हाताचा, हाताने केलेला, हाताचा वापर करून, हाताने चालविलेले, श्रमाचे, शारीरिक कष्टाचे, अंगमेहनतीचे, हस्तलिखित, हस्तपुस्तिका, नियमपुस्तिका होत आहे. मॅन्युअलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We need a skilled manual worker. दुसरा वाक्य आहे, The school offers manual training to the students. तिसरा वाक्य आहे, Why don't you read the manual? चौथा वाक्य आहे, My camera has manual and automatic functions. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.